भस्मवोटे रुंडमाळा, भस्मवोटे रुंडमाळा, भस्मवोटे रुंडमाळा.
भस्मोटे रुंडमाळा, भस्मोटे रुंडमाळा, भस्मोटे रुंडमाळा, भस्मोटे रुंडमाळा.
हाती त्रिशूळा नेत्री ज्वाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, हाती त्रिशूळ नेत्र ज्वाळा. गजचर्म व्याघ्रांबर, गजचर्म व्याघ्रांबर, गजचर्म व्याघ्रांबर, गजचर्म व्याघ्रांबर.
हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा. गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म.
वासुकी हार कंठी शोभे वासुकी हार वासुकी हार गज चर्म व्याघ्रांबर गज चर्म व्याघ्रांबर गज चर्म व्याघ्रांबर गज चर्म व्याघ्रांबर।
कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर।
भूते वेताळ नाचती भूते वेताळ।
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. मने नर सोनार.
आवाज
आवाज मोकळा करा मायका, आवाज व्यवस्थित करा.
दर सोनार गज व्याघ्रांबर गज चर्म व्याघ्रांबर गज चर्म व्याघ्रांबर गज चर्म व्याघ्रांबर.
नमः पार्वती पतये हर हर महादेव. हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. स्वस्ति श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासो ततो जयमुदीरयेत्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरवे नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलधरशक्तिस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथनं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं धनुजवनकुशानं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. वंशी विभूषितकरानवनीरदाभात् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि हि तत्त्वम् अहं न जाने.
कृष्णत्वदीयपदपङ्कजं पञ्जरान्ते अद्यैव मे विश्रुतमानसराजहंसा प्राणप्रयाणसमये कपवातपित्ते कंठावरोधनविदो स्मरणं कुतस्ते. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय दातु मनीन्द्रहि समागत्य तिष्ठन् तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. महानमंगले करुणकृपाळे पुत्रवत्सले दीनदयाळे भाकी करुणा दीनवत्समी मुक्ताई अंबिके शरण तुला मी. नमः शिवाय. टाळी वाजवा सर्व.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले
हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, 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 हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ओ राजेश्वराय शिव राजेश्वराय हर हर भोले नमः शिवाय.
राजेश्वराय शिव राजेश्वराय हर हर भोले नमः शिवाय.
ओ राजेश्वराय शिव राजेश्वराय हर हर भोले नमः शिवाय.
राजेश्वराय शिव राजेश्वराय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः पार्वती पते हर हर महादेव. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. सद्गुरु श्री भास्कर जी महाराज की जय. अनंत कोट ब्रह्मांड नायक सच्चिदानंद स्वरूप भक्तांना भोग सुख प्रदान करणाऱ्या भगवान शिवजींच्या चरणी नमस्कार करून अखिल विश्वाला मांगल्य स्वरूप करणारी जगतमाता भगवती मुक्ताई मातेच्या चरणी नमस्कार करून इंद्रियाणाम अधिष्ठात्री भूतानाम भूतानाम चाकुलेषु या भूतेषु सततम तस्यै व्याप्ते देवे नमो नमः. साधू संतांच्या चरणी नमस्कार करून त्याचप्रमाणे स्थानदेवता, कुलदेवता, इष्टदेवता, ग्रामदेवता, गुरुजनांच्या चरणी व जमलेल्या समस्त श्रोतेमाय बापांच्या चरणी नमस्कार करून आपल्या या शिवमहापुराण कथेच्या पाचव्या दिवसाच्या सत्राला मी सुरुवात करत आहे. जी कथा भगवान शिवजी स्वमुखाने आई भवानी मातेला सांगत आहेत, तीच कथा भगवान सूत महाराज प्रयाग नावाच्या पवित्र क्षेत्रामध्ये यात्रेचं निमित्त करून तीच कथा भगवान सूत महाराज ऋषीमुनींना सांगत आहेत. तीच कथा तुम्ही आपण सर्वजण आपले या पवित्र असलेल्या आश्रमामध्ये, यज्ञेश्वर आश्रमामध्ये श्रवण करत आहोत. या आश्रमाचे जे संस्थापक आहेत ब्रह्मलीन असलेले वैकुंठवासी परमपूजनीय भास्करजी बाबांच्या या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने आपण ही कथा या ठिकाणी श्रवण करतोय. कथेविषयी चिंतन करत असताना आपण काल शिवमहापुराण कथेचा पार्वती खंड पाहत होतो आणि पार्वती खंडामध्ये भगवान शंकरांचा विवाह पार्वती मातेच्या सोबत कसा झाला व भगवान शंकरांनी सुद्धा विवाह करण्याच्या आधी आई भवानी मातेची परीक्षा घेतली होती. काय घेतली होती? परीक्षा घेतलेली होती. आणि भगवान शंकरांची प्राप्ती करून घेण्यासाठी भवानी मातेला सुद्धा केवढी मोठी आराधना करावी लागली, केवढं मोठं त्या ठिकाणी साधना करावी लागली.
आणि खरंच माझ्यावरच निष्ठा आहे का, माझ्यावरच श्रद्धा आहे का, हा एक भाव भगवान शंकरांचा त्या ठिकाणी निर्माण झाला. म्हणून परीक्षा घेतली. परीक्षा घेण्याचं कारण का, तर मागच्या वेळेस मागच्या अवतारामध्ये या माझ्या पत्नीने भवानी मातेने भगवंताची, माझ्या दैवताची, आराध्य दैवत असलेल्या भगवान रामचंद्र प्रभूंची परीक्षा घेतली होती, म्हणून मी सुद्धा परीक्षा घेतल्याशिवाय याचा स्वीकार करणार नाही, हा एक उद्देश भगवान शंकरांनी म्हणून सप्त ऋषींकडे आई भवानी मातेची ती परीक्षा घेतली आणि भवानी माता त्या परीक्षेमध्ये पास झाल्यात. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुकू नये. मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं की आपली निष्ठा, आपली श्रद्धा कुठल्या तरी एकाच देवावरती असणं गरजेचं आहे. म्हणजे आपण देव बदलवायला नको. मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं आणि अनेक पुराणांनी, शास्त्रांनी आपल्याला तेच सांगितलेलं आहे. जीवन जगत असताना आपुला तो एक देव करून घ्यावा, म्हणजे एकच कुठलं तरी तत्व आपण जीवनामध्ये त्याचा स्वीकार करावा आणि त्या तत्वावरती आपण जीवन जगलं पाहिजे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे चार पुरुषार्थ सुद्धा आपल्याला धर्माने शास्त्राने त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. आणि भवानी माता त्या परीक्षेमध्ये पास झाल्यानंतर भगवान शंकरांनी भवानी मातेचा स्वीकार केला. आणि हिमालयाने सुद्धा ज्यावेळेस भगवान शिवजी हिमालयाच्या नगरीमध्ये पोहोचल्यानंतर मैना मातेने ज्यावेळेस स्वागत करण्यासाठी आल्यात, जावाईबांचं पूजन करण्यासाठी ज्यावेळेस आल्यात का नाही, आणि आल्यानंतर पाहिलं आणि भगवान शंकरांचा तो वेश पाहिला आणि हातामध्ये असलेलं ताट होतं ना खाली पडलं आणि धावत धावत जाऊन विरह करू लागल्या होत्या, रडू लागल्या होत्या. एक भाव असा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक भाव तर आपल्याला माहिती आहे की भगवान शंकरांचा जो वेश होता का नाही, जो शृंगार भगवान शंकरांनी केलेला होता, त्या शृंगार हा नवरदेवाचा शृंगार नसतो, म्हणजे हा नवरदेवाचा शृंगार नाहीये. असा विचित्र शृंगार भगवान शंकरांनी केलेला होता. मी काल तुम्हाला त्या शृंगाराविषयी सांगितलं की भगवान शंकरांचा शृंगार कसा विचित्र होता म्हणून.
म्हणून मैना मातेच्या हातातील ते ताट खाली पडलेलं होतं की असा नवरदेव म्हणले माझ्या मुलीसाठी. आणि दुसरा भाव असा आहे की मैना माता विचार करत आहेत की मी माझ्या जावयाला ओवाळण्यासाठी चांदीचं ताट घेऊन आले, पण प्रत्यक्ष माझ्या जावयाला कोण ओवाळतंय तर म्हणले चंद्रमा ओवाळतंय. भगवान शंकरांच्या डोक्यावर काय चंद्रमा आहे. आणि भगवान सूत महाराज वर्णन करत आहेत की भगवान शंकरांच्या शृंगारामध्ये फक्त एकच शृंगार जो चांगला होता तो चंद्रमा होता, जे भगवान शिवजींच्या डोक्यावरती आहेत. आणि भगवान शंकरांनी चंद्रमाला डोक्यावर धारण का केलं? धारण करण्याचं कारण काय? तर अनेक पुराणांमध्ये वेगवेगळी कारणं सांगितलेली आहेत. आपल्याला एक कारण असं पाहायला मिळतं की ज्यावेळेस भगवान शंकरांनी समुद्र मंथनामधनं निघालेलं जे विष आहे हलाहल नावा.